नमस्कार मंडळी, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत असा. तर आम्ही जातो आज माळावरती. आमची मुंबईवाली येली आहेत, त्यांका घेऊन जातोय रानमेवो खाऊसाठी. चला करा. हे असा आमचो व्हाळ. तर आम्ही सुरुवात केलो घाटी चढाक. बरेच दिवसांनी इलेलो, जवळजवळ वर्षभरान इलेलो, म्हणून दमाक झाला. वाटेत हे गावले म्हातारीचे केस. तर वाटेत गावची तशी काजी आम्ही निवडत गेलो. तर ह्यो असा आमचो पायरीचो माळ. मित्रांनो, हेका म्हणतात कुडो, तर हेका म्हणतात कुमयो. पहिल्याचे दोर काढले जायचे. मग आम्ही करंदांचे झाये शोधूक सुरुवात केलो. आताशी पिकाक सुरुवात झाली या करंदांका. मस्त गोड होती करंदा. गाववाल्यांनी तुम्ही पण यावा करमंदा खाऊक. चला तर, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.